हरी जर हाताला आला मग काय भय काय आणि चिंता काय. म्हणजे असं कसं काय होतं? एक सिद्धांत सांगतो म्हणजे लक्षात नाही का. काय झालं, एका अरण्यामध्ये एक शिळी तिच्या गँगमधून हुकली आणि चरत चरत एका बाजूला, एकटीच एका बाजूला गेली, एका झाडाखाली जाऊन थांबली. बोल नका. आणि बाकीच्या शेळ्या गेल्या तिला सोडून, ती एकटीच थांबली. तिथं लांडगा आला. लांडगा म्हणला शिळीला, मी तुला खाणार आहे. शिळी हुशार होती. शिळी म्हणली, लांडगे दादा थांबा. काय झालं, तिथं जसा जरा ओलसर चिखल होता आणि कधी काळी सिंह तिथं येऊन गेला असेल, सिंहाच्या पायाच्या पंजाचा ठसा त्या चिखलात असा उमटलेला होता. तर शिळीने अशी आयडिया केली, त्या लांडग्याला घाबरवलं. म्हणले, लांडग्या तुला एकच सांगते, तुम्हाला मारायचे जरूर मारा, हे तर पायाचा ठसा बघितलं कोणाचा आहे? म्हणले हो सिंहाचा. कोण आहे तो? राजा आहे म्हणले जंगलाचा. 5 मिनिटापूर्वी तेव्हा आत्ता इथं येऊन गेलाय आणि त्यांनी मला सांगितलंय मी तुला खाणार आहे, फक्त जरा हातपाय धुवून फ्रेश होऊन आलो. हो मला तर मारायचंच आहे, मला सिंह बी मारणार आहे आणि तू बी मारणार आहे, पण उद्या जर सिंहाला कळालं म्या सांगून ठेवलेल्या शेळीला लांडग्यानं कसं काय मारलं, तर सिंह तुला सुद्धा जिवंत ठेवणार. मला मारायचंय का नाही हे तू ठरव. लांडगा म्हणला माती खाऊ पण हिच्या नादाला लागाय नको. कुठं मोठ्याची वैर करता म्हणले, सिंहाने ह्याच्यावर शिक्का हाणलाय त्याचं बक्षीन आपण कायला म्हणले मोठ्याच्या नादाला गेला लांडगा. आणि काही संबंध नाही बरं का, सिंहाची शिळीची गाठच नाही, मग किती शिळी हुशार असेल. दुसरा हिंस्त्र पशु आला, दुसऱ्यालाही तसंच वाटं लावलं. तिसऱ्या टायमिंगला ओरिजिनल सिंह आला. चला, पण शिळी हुशार होती तरी घाबरल्या. हुशार माणसं शांत डोक्याने काम करत असतात, आनंदात बी हुरळून जात नाही, दुःखात बी खचत नाहीत. आणि वादळापूर्वीची शांतता असेल त्यांच्या डोक्यात, शांत बसल्यामध्ये समजायचं काहीतरी डोक्यात गेम चालू आहे. शिळी परिस्थिती स्थित प्रज्ञा. सिंह दादा जरूर मारा, पण कायदा कळतो का तुम्हाला? शेवटची इच्छा तर विचारा ना मला. शेवटची इच्छा विचारते बरं का. एक जणाला फाशीची शिक्षा झाली, त्याला चला बोल तुझी शेवटची इच्छा काय? तो मला माझी शेवटची इच्छा फाशी देताना एकच आहे, फाशी देताना माझं मुंडकं खाली करा आणि पाय वर करा. नुसतं गोट दाबून हे मरून घ्यायचं, नरड तर दाबावं लागेल ना. काय तुझी शेवटची इच्छा? शिळी म्हणली माझं फक्त 2 मिनिटाचं संभाषण ऐकून घ्या. दादा तुम्ही येण्यापूर्वी लांडगा आलता, दुसरे जंगलातले हिंस्र पशु आलते, ते मला मारणार होते, पण कधी काळी तुम्ही इथं येऊन गेल्या, तुमच्या पायाचा ठसा इथं उमटलेला आहे. दादा तुमच्या पायाच्या पंजाच्या ठशाचा आधार घेतला तर माझं मरण चुकलंय.
आणि ही बातमी अख्ख्या जंगलात कळाली. आणि उद्या जर बातमी अशी कळाली, पायाच्या ठशाचा आधार घेऊन शेळी वाचली आणि सिंहानं शेळीला मारलं, पटतंय का तुमच्या मनाला? हे का तुमची उदारता? आमच्यासारखी गोरगरीब माणसं तुमच्या पायाचा आधार घेऊन आमचं जीवन जगतो आणि तुम्ही आम्हाला मारता. राजाचं हे अंतकरण असू शकत नाही. सिंह रडायच लागला बसा, ढसा ढसा रडला म्हणे तो. असा शिळीने त्याचा माइंड सेट केला. सिंह म्हणला, ताई तुझं काय म्हणणं? शिळी म्हणली, काहीच म्हणणं नाही, मी राखी आणली आणि तुम्हाला बांधायची, मी बहीण आणि तुम्ही माझे भाऊ. डायरेक्ट लाडकी बहीण. हा हा. दीड कुठलं तेव्हा, आता 9 झाल्या तर 9-9 हजार घेऊन आले तर इतक्या सोप्यात का ह्या? एकच हप्ता लेट झाला तर पर मरायला लागल्या होत्या पार. मलाच काय काय मिस कॉल महाराज पुढचा हप्ता येईन का हो म्हणे, दम काढ ना, त्यांचा ते मेळ बसून ये ना. त्यांचे बी इतके आले ते त्यांनाच कळना कोणाला बसवान, कोणाला रुसवावं, कोणाला हसवावं. हा, जे पडल्यात त्यांना कळाना आपण कस काय पडलोय, पण आल्यात त्यांचा बी विश्वास नाही आपण कस काय आलोय बा. म्हणते तर बहिणीमुळे आले तर मग आता काय खरं काय आणि खोटं काय. लाडक्या बहिणीने आशीर्वाद दिला दिला, आता बहिणीवर ढकला. मग बहिणीने आशीर्वाद दिलाय तर बहिणीला आता परत 9 लाख 9-10 लाख बहिणी वगळल्या आता ह्या योजनेतून, गाड्यावाले काढा. आता कर बहिणीने भरभरून दिले, मग बहिणीला बी भरभरून द्या ना. लाडकी बहीण लाडका दाजी मेला कागद वागू वागू जाशी तू ये घरी जा, त्याला वाटत तेवढ्यात प्यायला पिला होत्या. अरे दीड तुला कुठं महिन्याला पुर तुझं वन डेचं टार्गेट आहे, बैठकीला बसल्या गायबाने मित्रच तेवढे तो कमविले तर खै रे, तर काय त्याला पुरत्यान का पैसे तुला? लाडकी बहीण. शिळी म्हणली, मी बहीण तुम्ही माझे भाऊ. मरण चुकलं म्हण शेळीचं. सिंहानं डायरेक्ट हत्तीला फोन केला, इकडे ये. हत्ती म्हणला, काय काम पिम, तू फक्त इकडे ये म्हणला. फोनवर सगळं नसतं सांगायचं, कॉल रेकॉर्ड होत असतात, परत व्हायरल होतात. म्हणलं इकडे लाईव्हमध्ये बैठक करू. आणि मग सिंहाने सांगितलं हत्तीला, ही माझी बहीण आहे आणि ही घरून चुकली, हिला पाठीवर बसव तुझ्या आणि घरपोच सोडून ये, माझी बहीण आहे, तिची मला बोळवण करायची. शिळी हत्तीच्या पाठीवर, बघा बरं का शिळीचं काय वजन वाढलं. आणि ज्या शिवरीच्या पाल्याला शेळीचं कधीच तोंड पुरलं नाही, शिळी वरून पाला हाणायची आणि बाकीचे प्राणी खालून बघायचे. म्हणले, शिळी काय तुझं वजन वाढलं ग? शिळी म्हणली, मी किरकोळांच्या नादीच लागले नाही, मेन माणूस मी आपलासा केला. मग ऐका, जंगलाचा राजा आपलासा केला तर शेळीचं मरण चुकलं, आणि जगाचा जो मालक आहे तो जर आपलासा केला तर आपलं मरण का चुकणार नाही मायबाप. इतका सोपा सिद्धांत. त्याच्यामुळे तुकोबाराय म्हणले काळ नाही, काळाचाही काळ आहे, तो आम्हाला नेण्यासाठी आलेला आहे. आणि आता मी तुम्हाला शेवटची विनंती करतो, भगवंत मला वैकुंठाला बोलवतात आहे, कारण वेळ होत चाललेला आहे.